अकोल्यातील वाडेगाव रिधोरा रस्त्यावर धावत्या कारला अचानक आग लागली. सायंकाळच्या सुमारास घडलेल्या या घटनेत कार पूर्णपणे जळून खाक झाली. सुदैवाने सर्वजण सुखरूप बचावले. शॉर्ट सर्किटमुळे ही दुर्घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. वाडेगाव रिधोरा रस्त्यावर सायंकाळच्या वेळी थरारक घटना घडली. धावत्या कारने अचानक पेट घेतला आणि काही क्षणातच ती आगीच्या भक्ष्यस्थानी सापडली. रिधोऱ्यावरून वाडेगावकडे जाणाऱ्या कारमधून अचानक धूर निघू लागल्याचे चालकाच्या लक्षात आले. सतर्कतेने त्याने तातडीने कार रस्त्याच्या कडेला उभी केली आणि सर्व प्रवाशांना गाडीतून बाहेर पडण्यास सांगितले. काही क्षणातच कारने भीषण पेट घेतला आणि संपूर्ण गाडी आगीच्या ज्वाळांनी वेढली गेली. या घटनेत कारचे मोठे नुकसान झाले असले तरी सर्व प्रवासी सुखरूप बचावले आहेत. विशेष म्हणजे ही कार अवघ्या 3 महिन्यांपूर्वीच खरेदी करण्यात आली होती. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे बोलले जात आहे. वाहन चालकांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला आहे. मात्र नवीन वाहनातच असा प्रकार घडल्याने वाहनाच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. स्थानिक प्रशासन आणि अग्निशमन दलाने या घटनेची चौकशी करावी अशी मागणी नागरिक करीत आहेत.